नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, अखेर सरकारी कर्मचाऱ्यांचा विजय. यावेळी हायकोर्टाने दिला मोठा निर्णय. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून हे मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवारांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबत उच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिला आहे. रजा रोखीबाबत सरकारी कर्मचाऱ्यांचे प्रकरण न्यायालयात आले. विदर्भ कोकण ग्रामीण बँकेतील दोन सरकारी कर्मचाऱ्यांनी नोकरी सोडल्यानंतर त्यांना मिळालेली विशा विशेषाधिकार रजा देता आली नाही. आपले हक्क समजून घेण्यासाठी त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. खटला दाखल करणाऱ्या दोन सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांनी कमावलेली विशेष अधिकार रजा रोखण्यासाठी न्यायालयाने परवानगी दिली. न्यायालयाने म्हटले की वैध वैधानिक तरतुदीशिवाय कोणत्याही कर्मचाऱ्याला रोख रजा घेण्याच्या अधिकारांपासून वंचित ठेवता येणार नाही. लिव्ह इनकॅशमेंट हा प्रत्यक्षात कर्मचाऱ्यांचा हक्क आहे. कामगारांनी ते कमावले म्हणून विशेषाधिकार प्राप्त रजा नियोक्त्याला विकणे आणि त्या बदल्यात पैसे मिळवणे हा कर्मचाऱ्यांचा अधिकार आहे. उच्च न्यायालयाच्या म्हणण्यानुसार वैध वैधानिक तरतुदीशिवाय कर्मचाऱ्यांचे अधिकार कमी केले जात असतील तर ते घटनेच्या कलम तीनशे ए चे उल्लंघन आहे. कामगारांचे हक्क कोणत्याही प्रकारे हिरावून घेता येत नाही. विशेष म्हणजे दत्ताराम सावंत नावाचा कर्मचारी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये सहाय्यक व्यवस्थापक म्हणून कामावर आला होता. दोन हजार पंधरा मध्ये त्यांनी नोकरी सोडली. दरम्यान सीमा सावंत एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये बँकेत रोखापाल म्हणून रुजू झाल्या. दोन हजार पंधरा मध्ये त्यांनी नोकरी सोडली. दोन्ही कर्मचाऱ्यांनी सर्व नियम पाळून राजीनामा दिला. त्यांना लिव्ह इनकॅशमेंट संबंधित बँकेकडून समाधानकारक कामाचे प्रमाणपत्रही मिळते, मात्र त्यांना रजा रोखता आली नाही. त्यानंतर दोन्ही कर्मचाऱ्यांनी उच्च न्यायालयात नाव धाव घेतली. अखेर न्यायालयाने त्यांच्या बाजूने निकाल दिला. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.